छत्रपती संभाजीनगरमध्ये सध्या पाणी टंचाई जाणवते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील मातोश्री विद्यार्थिनी वसतिगृहामध्ये गेल्या दोन दिवसांपासून पाण्याचा ठणठणाट आहे.
त्यामुळे विद्यापीठात पाण्यासाठी विद्यार्थिनींनी मध्यरात्री थेट कुलगुरूंच्या बंगल्यावर धडक दिली. दोन दिवसांपासून मुलींच्या वसतिगृहामध्ये पाण्याचा ठणठणा आहे. वारंवार तक्रार करूनही पाणी मिळत नाही. त्यामुळे मध्यरात्री हातात पाण्याच्या बादल्या घेऊन विद्यार्थिनी थेट कुलगुरूंच्या बंगल्यावर मोर्चा काढला. मध्यरात्री बारा वाजेच्या सुमारास या विद्यार्थिनींनी थेट कुलगुरूंच्या म्हणजेच डॉक्टर विजय फुलारी यांच्या बंगल्यासमोर हातात रिकाम्या बादल्या घेऊन ठिय्या आंदोलन केलं. गेल्या दोन दिवसांपासून विद्यार्थिनींना पाण्याच्या समस्येचा सामना करावा लागत आहे. त्यांना इतर वसतिगृहांमध्ये पाण्यासाठी भटकंती करावी लागत असल्याचे चित्र समोर आलं. त्यामुळे शंभरपेक्षा अधिक विद्यार्थिनींनी कुलगुरूंच्या बंगल्यासमोर ठिय्या आंदोलन केलं. पाण्यावर तोडगा निघाल्याशिवाय माघार घेणार नाही, असा निर्धार या विद्यार्थिनींनी केला होता. त्यांनी कुलगुरूंच्या बंगल्यावर आवारात धाव घेतली. या तीव्र आंदोलनाला सुद्धा कुलगुरू आणि कुलसचिव यांच्याकडून बराच वेळ कोणताच संपर्क साधण्यात आला नाही, असा आरोप विद्यार्थिनींनी केला. मराठवाडा विद्यापीठात पाण्यावरून वातावरण तापल्याचं समोर आलं. अखेर रात्री साडेबारा नंतर कुलगुरू घराबाहेर आले. त्यांनी विद्यार्थिनींचे म्हणणे ऐकून घेतले. त्यानंतर विद्यार्थिनींना मागणी पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं. छत्रपती संभाजीनगरमध्ये सध्या पाणी संकट जाणवत आहे. वसतिगृहांमध्ये पाणी नसल्यामुळे विद्यार्थिनी थेट कुलगुरूंचा बंगला गाठत आहे. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.